इराणमध्ये सुमारे दहा हजार भारतीय नागरिक आता अडकलेले आहेत आणि त्यात सहा हजार विद्यार्थ्यांचा समावेश आहे. विद्यार्थी मोठ्या संख्येत इराणमध्ये शिक्षण घेण्यासाठी जात असतात. आता हे सगळे विद्यार्थी अडकून आहेत. मोठ्या संख्येनं काश्मीरी विद्यार्थीही आहेत. इराणमध्ये वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी ते शिक्षण घेतात. इस्रायल आणि इराणमधल्या संघर्षामुळे या विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये भीती पसरली आहे, दहशत निर्माण झाली आहे आणि म्हणूनच या सगळ्या विद्यार्थ्यांना iran बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारनं व्यापक योजना आखली आहे. भारत सरकारनं स्थलांतरासाठी कोणती पावलं उचलली आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. दहा हजार भारतीय नागरिक अजूनही इराणमध्ये अडकून आहेत. त्यातल्या सहाशे विद्यार्थ्यांना तेहरानमधून कोमसारख्या सुरक्षित भागामध्ये हलवण्यात येत आहे. भारतीय लष्कर एकशे दहा विद्यार्थी उर्मियाहून आर्मेनिया सीमेकडे रवाना झालेले आहेत. आता सीमांतर ते करणार आहेत. शिराज आणि इस्फहानमधल्या विद्यार्थ्यांना याझद इथं आणण्यात आलंय. भारतीयांना मोठ्या संख्येत बाहेर काढलं जात आहे. भारतीय दूतावास सुद्धा गुगल फॉर्म आणि टेलिग्रामद्वारे त्यांना मदत करत आहे.